नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही सर्वजण आलो आहोत लग्नाला. तर लग्न आहे शचीच्या बाबाच्या मित्राचं, म्हणजेच दुर्गेश दादाचं लग्न आहे. तर आम्ही सर्वजण त्यांच्या घरी आलेलो आहोत. तर आम्ही पोहोचलो तर तेव्हा हळदीची तयारी चालू होती. तर हळदीचं सर्व सामान वगैरे काढून ठेवलं होतं व सोबतच पूजा वगैरे सुद्धा मांडणी झालेली होती आणि बांगड्या भरायचा सुद्धा कार्यक्रम चालू होता. तर आम्ही नेमकं पोहोचलो तर आम्हीच बाकी होतो बांगड्या भरायचं. तर आम्हाला सुद्धा तिथं बसवलेलं आहे. आधी तर मी नाही म्हटलं राहू द्या, मला कशाला भरत आहेत बांगड्या वगैरे, असं पण मी जास्त बांगड्या यूज करत नाही. पण काकू बोलल्या नाही घालावंच लागतात, लग्नाच्या घरी आलेली तू, चल बांगड्या भर. तर त्यांनी मला तिथं बसवलं आणि आणि जबरदस्तीने मला बांगड्या भरायला लावल्या. पण बांगड्या भरायला लावल्या म्हणजे फक्त एक डझन किंवा दीड डझन नाही, तर बरोबर तीन डझन बांगड्या त्यांनी माझ्या दोघं हातात भरून दिल्या होत्या. तर अक्षरशः पूर्ण माझ्या हातच बांगड्यांनी भरलेले होते. तर आता बांगड्या वगैरे भरून झाल्यात. त्यानंतर जेवणाचा वगैरे कार्यक्रम झाला. माझ्या बांगड्या बघून शचीलासुद्धा बांगड्या भरायच्या होत्या. नाही मला पाहिजे मला पाहिजे असं तिचं चालू होतं. तर मग सानिया त्यांनी काय केलं, म्हणजे दुर्गेशदादाची मोठी बहीण, त्यांनी चल म्हणत मी तुला देते बांगड्या देते बांगड्या. तर मग त्यांना त्यांनी तिला घरी नेलं आणि छान अशा छोट्या छोट्या तिच्या हाताच्या बांगड्या तिला घालून दिल्या. शची खूपच खुश झाली आणि सर्वांना सांगत फिरली की आतूने मला बांगड्या दिल्या, आतून मला बांगड्या दिल्या. आणि तेवढ्यातच आता आमचे सर्वांचे जेवण वगैरे सुद्धा आटपून झालेले आहेत आणि आता halad लावायला सुरुवात होत आहे. सर्वजण हळदीचा कार्यक्रमाची तयारी करत आहे. सर्वात आधी दुर्गेशदादा आतमध्ये आले आणि त्यांनी gautam buddh आच्या समोर छान अशी मेणबत्ती लावली, नमस्कार वगैरे केला. आणि आता सर्वजण जसं म्हणजे दुर्गेश दादा आणि त्यांचे आई वडील हे सर्वच सर्व आता आले आहेत बाहेर, कारण बाहेर मंडपामध्येच त्यांना halad लावायची होती. आम्ही सर्व पाहुणे मंडळीसुद्धा आता बाहेर आलेलो आहोत आणि सर्वजण आता तिथं बसलेले आहेत. सर्वात आधी तेल चढवण्याचा कार्यक्रम त्यांनी चालू केला, त्याच्यानंतर मग halad लावायला सुरुवात होणार होती. तर सर्व महिला मंडळी तिथे जमलेले आहेत आणि ते आता दुर्गेशदादांना तेल चढवत आहेत. सोबतच पारंपरिक असे तेल चढवण्याचं गाणंसुद्धा ते म्हणत आहेत सर्वजण.
किती पाहिजे मोबाईल? याच्याबद्दल काहीच दिसत नाही. कायच्याबद्दल?
तेल चढवण्याच्या पद्धतीमध्ये डोक्यावरती विड्याची दोन पानं ठेवले जातात आणि त्यानंतर हाताने त्याच्यावरती तेल टाकत जात होते आणि ते जे तेल आहे खाली त्या दादांच्या हातामध्ये विडा होता, त्या विड्यावर ते तेल पडत होतं. तर अशा त्यांची पद्धत होती तेल चढवण्याची. तर असं त्यांचं तेल चढवणं चालू होतं आणि आम्ही सर्वजण बसलेलो होतो. तर शचीचं काय, शचीला करमत नव्हतं आणि आम्ही स समोर बसलेलं असल्या कारणाने सर्वजणांचा आवाज वगैरे तर चालूच होता, पण माझ्यासमोर बसलेल्या होत्या तर सानिया आणि प्रीती, म्हणजे दुर्गेशदादाच्या दोघी बहिणी. तर बाईला काय दोघं हात तुमचे केस मोकळे होते, चला मी मी तुमची वेणीच घालते, मी भांग करून देते, मी भांग करून देते, असं करत दोघांचे खूप केसांची ताणाताण केली. शेवटी आम्ही आता तिथून उठलो आणि दुसरीकडे आलो आणि तेवढ्यातच आता हळद लावायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर आता हळदीचा कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर सर्वजण जेवढे पण नातेवाईक वगैरे असतात ते सर्व एक एक जाऊन त्यांना हळद वगैरे लावतात. सोबतच आईवडिलांनासुद्धा हळद लावली जाते आणि जेवढे नातेवाईक असतात ते एकमेकांना हळद लावतात. मी सुद्धा जाऊन दुर्गेशदादांना हळद वगैरे लावली. छान प्रकारे चोळून चोळून आम्ही दादांना हळद लावली. आणि दादांचा कलर थोडा डार्क काळा असल्या कारणाने सर्वजण त्यांना चिडवत होते की तू निळा पडलेला आहेस, तू असा दिसत आहेस, तू तसा दिसत आहे म्हणून. तर दादांनी देखील आम्हाला हळद लावली आणि सोबतच शशीच्या बाबांनी देखील दादांना हळद लावली, त्यांच्या आईबाबांना हळद लावली. मी सुद्धा त्या दोघांना काका काकूंना हळद लावली. सोबतच आम्ही काही फोटोशूट वगैरे सुद्धा केले. आणि ते झाल्यानंतर आता सर्वांना चांगला चान्स भेटला होता मला हळद लावायला. तर त्या दादांच्या दोघी बहिणी सानिया आणि प्रीती त्यासुद्धा आल्यात मला हळद लावायला. नाही वहिनी मी लावते तुम्हाला, लावते तुम्हाला, असं त्यांचं सुरू झालं आणि त्यांनी चांगलंच मला हळदीनं रंगवलं. त्यानंतर दादांचे म्हणजे दुर्गेशदादांचे काही फ्रेंड वगैरे होते, जसे शशीच्या बाबांनी तर हळद लावलीच, सोबत केतनदादा होते आणि तिथले गावातले काही त्यांचे फ्रेंड्स होते, ते सर्व तिथं आलेले होते. तर आमचं झाल्यानंतर ते सुद्धा आलेत आणि त्यांनी सर्वांनी देखील दादांना हळद लावली. दादांनी रिटर्नमध्ये त्यांना सर्वांना हळद लावली. तर असा हा हळदीचा कार्यक्रम थोडा लांबतच चालला. सर्व प्रकार जेवढे पाहुणे आलेले होते ते सर्व दादांना हळद लावत होते आणि सर्व एकमेकांनासुद्धा हळद लावत होते. तर असं हळदीच्या कार्यक्रमामध्ये खूपच मज्जा आली. पण त्यात फोटोग्राफर तर फोटो काढत होते, पोजेससुद्धा सांगत होते आम्हाला. पण सा प्रीतीला एक वेगळ्या पद्धतीचा नाही, आपण सर्व ग्रुप मिळून सगळा फोटो काढायचा, हात दाखवायचा वगैरे, ती वाली जे पोज असते ना ते त्यांना खूप आवडली आणि त्यांना ते फोटो काढायचाच होता. पण सर्व बारीबारीने दादांना हळद लावायला येत होते, त्यामुळे आम्हाला चान्सेस मिळत नव्हता फोटो काढायचा. तर आम्ही सर्वजण तिथं दादांच्या अवतीभोवती येऊन उभे राहिलो की केव्हा सर्वांचं संपेल आणि आम्ही सर्वजण आता फोटो काढू. पण काही चान्स येतच नव्हता. एक एक जण एक एक जण सोबत येतच होतं. शेवटी कुठं सर्व मुलीसुद्धा जमा झाल्यात आणि ज्यांचं हळद लावणं राहिलेलं होतं त्यांनी सर्वांनी हळद लावून झाली आणि आता आम्ही सर्वांनी हातांना हळद घेतलेली आहेत आणि आता आम्ही फोटोसाठी पोज देण्यासाठी रेडी झालेलो आहोत. तर आमचं जे पोजचा अँगल आहे तो व्यवस्थित येत नव्हता. तर एक एक जण आम्हाला हळद असं करा तसं करा सांगत होतं. आणि त्यात एक गोष्ट म्हणजे केतन दादा, त्यांनी दादांना हळद लावली आणि आता हात पुसायची कुठं, तर रुमाल वगैरे काहीच न शोधता सीधं जे नवरदेव होते त्यांच्या बाहीलात म्हणजे त्यांच्या कुर्त्यालाच त्यांनी हात पुसून काढले. जाऊ दे म्हणे, तू नवरदेवच आहे, तुला ऑलरेडीच हळद लागलेली आहे, परत लागून जाईल थोडी. तर त्यांच्याच अंगाला ते हात व्यवस्थित पुसून काढलेत आणि आता ते गेलेत. आणि आम्ही सर्वजण शेवटी आमची पोज आता घेतलेली आहे आम्ही आणि सर्वजण छान प्रकारे आमचा हळदीचा जो फोटो शूट करायचा होता आम्हाला तो आम्ही आता करत आहोत. फोटोग्राफरला सुद्धा ती पोज खूप आवडली, त्यांनी पण छान प्रकारे आमचा व्हिडिओ पण घेतला आणि सोबतच फोटो पण घेतला. स्लो मोशनमध्ये हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर खरंच खूप छान आलेला आहे. तर सर्वांना ही पोज जास्तच आवडली. सर्वजण प्रीतीचं कौतुक करत होते की वा बा छान आहे, तू आयडिया दिली, छान निघालेत फोटो. पण आता आमचं फोटो वगैरे झाले आणि मग मुलींनी काय सर्वांनी लावलं एकमेकाला हळद लावणं सुरू केलं. आता मला आधीच प्रीतीने त्यांनी हळद लावलेली होती, पण परत नाही म्हणे लावा थोडीशी अजून, तुम्ही थोडे कमी दिसत आहे, हळद कमी दिसत आहे तुम्हाला, म्हणून सर्वांनी एकमेकांना भरपूर प्रमाणात हळद लावली आणि मी देखील चान्स मारून घेतला आणि मी सुद्धा सर्वांना हळद लावली. आणि त्यानंतर आता आम्ही बसलेलो आहोत शांतपणे, कारण आता सुरू झाला आहे डान्स. तर सर्वजण करत आहेत डान्स आणि मी आणि शशी सर्वांना बघत होती. खरंच लग्न म्हटलं म्हणजे किती एन्जॉयमेंट असतं ना, सर्व काही दुःख वगैरे सर्व विसरून सर्वजण सोबत मिळून छान प्रकारे डान्स करतात. प्रत्येक ज्या रिच्युअल असतात आपल्या त्या पण पाळतात वगैरे, सर्वांना कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत तरीसुद्धा सर्वांसोबत करून घेतात, कारण खूप जणांना असं हळद वगैरे लावणं आवडत नाहीत, पण तरीसुद्धा सर्वांच्या समोर करतात आणि थोडं रागाने पण बघतात, पण नंतर हसायला लागतात. तर सर्वजणांनी आम्ही छान प्रकारे असं हळद enjoy केली आणि त्यानंतर सर्वांनी रात्री डान्स केले. डान्स झाल्यानंतर शचीला आता मेहंदी काढायची होती म्हणून आम्ही आलो आहोत घरात आणि तिला छान प्रकारे अशी मी मेहंदी काढून दिली. आणि आता आम्ही सर्वजण झोपणार आहोत, कारण उद्या आहेत लग्न, तर लग्नासाठी सुद्धा मला लवकर उठायचं आहे. तर सर्वात आधी आता शचीला झोपवायचं आहे, पण शचीला झोप येतच नाही आहे. शची छान प्रकारे मेहंदी बघत आहे, सर्वांना मेहंदी दाखवत आहे. आणि तिथं काही मुली मुलं होते तर ते मोबाईल बघत होते, तर बाईलासुद्धा मोबाईल बघायचा होता. नाही मी दीदीसोबत आतूसोबत मोबाईल बघते, मी दादासोबत मोबाईल बघते, असं तिचं चालू होतं. शचीला थोडं इकडून तिकडून फिरवून आणलं आणि आता ती थोडी दमलेली आहे आणि झोप पण लागत आहे तिला. तर चला आता आम्ही सर्वजण झोपतो आणि उद्या भेटूया लग्नामध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.